नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B G tech Marathi YouTube चॅनलमध्ये. आज मित्रांनो नमो शेतकरी सन्मान निधीचे दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झालेले आहे. खूप चांगली आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे मित्रांनो, की भरपूर दिवस झाले होते नमो शेतकरीचे जे पैसे येणार होते ते पेंडिंग पडलेले होते. सरकारकडे निधी उपलब्ध नसल्याकारणानं खात्यामध्ये जमा झाले नव्हते. परंतु आज अकरा वाजल्यापासून मॅसेज येण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या कोणी शेतकऱ्याला मॅसेज आलेले नाही किंवा त्यांनी जसं Pm kisanचं स्टेटस चेक होतं तसं नमो शेतकरी सन्मान निधीचं स्टेटस चेक होतं का, तर हो होतं स्टेटस चेक. तुम्ही स्टेटस कसं चेक करायचं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर दाखवणार आहे की कसं स्टेटस चेक करायचं, काय करायचं. तर मित्रांनो परत एकदा सांगतो तुम्हाला की नमो शेतकरी सन्मान निधीचा हा सातवा हप्ता आहे आणि या अगोदर जर सम समजा तुम्हाला सहावा हप्ता आलेला नसेल तो पण हप्ता यामध्ये ॲड करून तुम्हाला चार हजार पाठवण्यात आलेले आहे. आणि ज्यांना सहापर्यंत क्लिअर हप्ते आलेले आहे परंतु सातवा हप्ता आला नव्हता अशा शेतकऱ्यांना सातवासुद्धा हप्ता आलेला आहे. परंतु काही शेतकऱ्याला मॅसेज आले, काहींना आले नाही. ज्यांना हा हप्ता आला नसेल त्यांनी हे नमो शेतकरी सन्मान निधीचं स्टेटस कसं चेक करायचं, एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. हा व्हिडिओ झाला की लगेच तो व्हिडिओ सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला लगेच पूर्ण माहिती त्याबद्दल मी देणार आहे. मोबाईलवरती चेक करू शकता, तुमच्याकडे लॅपटॉप असेल लॅपटॉपवरती चेक करू शकता आणि तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो कसा काढायचा आणि एखाद्याचे पैसे आले नाही त्यांनी काय करायचं, कुणाला भेटायचं, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. चला तर मित्रांनो मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. चला मग आता आपण मी तुम्हाला दाखवतो की नमो शेतकरी सन्मान निधीचे जे हप्ते असते आपले इन्स्टॉलमेंट ते कसे चेक करायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर अगोदर आपल्याला गुगलवरती यायचं. मी सांगितल्याप्रमाणे आता आपल्याला नवीन नमोचा हप्ता आलेला आहे दोन हजार रुपये. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर सर्च करायचं namo samman nidhi status, असं सर्च केलं. सर्च केल्याच्या नंतर हे जे वरती साईड दाखवत आहे याच्यावरती जायचं नाही. इथं बघायचं M A H A I T dot O R G, जिथं असं लिहिलं आहे तिथेच आपल्याला जायचं आहे आणि वरती लिंक दाखवलेली आहे, या लिंकवरती जायचं आहे. आणि जर तुम्हाला लिंक सापडली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्या लिंकला टच करून जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण इथं क्लिक करूया. क्लिक केल्याच्यानंतर असं तुमच्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर एक नंबरला दाखवतो रजिस्ट्रेशन नंबर, दोन नंबरला आधार रजिस्टर मोबाईल नंबर आणि नंतर आधार नंबर. तर आपण आधार नंबरला क्लिक करायचं आहे. या दोन ऑप्शनच्या भानगडीत पडायचं नाही, साईडला प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम असतो. आधार नंबर टाकून घ्यायचा आपला.
आधार नंबर टाकल्याच्या नंतर खाली कॅप्चा टाकायचं मित्रांनो. कॅप्चा भरताना लक्ष द्यायचं, व्यवस्थित भरायचं. या साईडचे खूप प्रॉब्लेम असतात. आणि गेट आधार ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर O T P has been send your Aadhaar register mobile number. आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी गेलेला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. जो काही ओ टी पी गेलेला असेल तो इथं टाकल्याच्या नंतर इथं गेट डाटा म्हणायचा आहे. गेट डाटा म्हणल्याच्या नंतर O T P verified successfully झालेला आहे. आता इथं ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर थोडा वेळ वाट बघितल्याच्या नंतर साईडला थोडा प्रॉब्लेम असतो, थोडी वेळ वाट बघायची. वाट बघितल्याच्या नंतर लगेच आपल्यासमोर आपलं स्टेटस वगैरे, आपले किती हप्ते आलेले आहे आतापर्यंत नमोचे, कोणत्या तारखेला क्रेडिट झालेली, ही सगळी हिस्ट्री आपल्याला दाखवणार आहे. त्यामुळे थोडी वाट बघायची, थोडा वेळ पण याला लागू शकतो. हे बघा, थोड्या वेळानंतर हे ओपन झालं. हे बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना N S M N Y असं पण तुम्ही नेटवरती सर्च करू शकता. हे शॉर्ट फॉर्म आहे आणि फक्त मी दाखवलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. हे बघा, इथं फार्मर नेम आहे, फादर नेम आहे, मोबाईल नंबर आहे आणि P M K register I D आहे, डेट आहे, वरती तुमचं गाव वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. आता यावरती तुम्ही बघू शकता इन्स्टॉलमेंट खाली बेन बेनिफिट्स डिटेल दिलेले आहे. इथं बघा, फर्स्ट इन्स्टॉलमेंट, सेकंड इन्स्टॉलमेंट, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी अशा सहा दाखवत आहे. आणि आज जी आलेली आहे सातवी आज रोजी, ती आपल्याला उद्या किंवा अठ्ठेचाळीस तासात ती अपडेट होणार आहे. तोपर्यंत आपण बघून घ्यायचे. आपले जर समजा इथं पाच हप्ते आलेले असेल तर आपल्याला चार हजार रुपये येणार. जर आपल्याला सहा हप्ते आलेले असेल तर आपल्याला फक्त दोन हजार रुपये येणार. आणि काहींना तीनच हप्ते आलेले असेल तर त्यांना डायरेक्ट सहा हजार रुपये येणार आहे. तर मित्रांनो, माझी पहिली इन्स्टॉलमेंट कधी आली होती हे बघा, इथं उलट सिस्टम आहे. ही तारीख आहे, हा महिना आहे आणि हा वर्ष आहे. सव्वीस दहा दोन हजार तेवीसला पहिली आली, एक मार्च दोन हजार चोवीसला दुसरी इन्स्टॉलमेंट आली, त्याच्यानंतर एक मार्च दोन हजार चोवीसला परत दुस तिसरी इन्स्टॉलमेंट आली, चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला तिसरी इन्स्टॉलमेंट आली आणि दहा सॉरी नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला आणि दोन हजार पंचवीसला माझी फक्त एक इन्स्टॉलमेंट आलेली आहे सहा चार दोन हजार पंचवीस रोजी. तर मित्रांनो, हे बघू शकता इथं यू टी आर नंबर आहे आणि त्याबद्दल ह्या इन्स्टॉलमेंटबद्दल ह्या हप्त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती असे हवी असेल तर इथं लिंक असं दिलेलं आहे, त्याला टच करायचं. टच केल्याच्यानंतर लॉट नंबर, तुमची डेट, लॉटची, लॉट क्लोज कधी झाला, साईन कधी झाला, स्टेटस काय आहे, पेमेंट स्टेटस कसं आहे, क्रेडिट कधी झालं, क्रेडिट कोण्या बँकेत झालं, यू टी आर नंबर काय आहे, सर्व इथं दाखवत आहे. आता आज जो आज जी सातवी इन्स्टॉलमेंट आली मित्रांनो ती यामध्ये दाखवलेली नाही. उद्या किंवा परवा ती अपडेट होईल आणि इथे तुम्हाला बघू शकता असं क्लिक करून लिंकवरती तुमच्या कोणत्या बँकेमध्ये गेलेले आहे इथं दाखवत आहे बघा, इंडियन पोस्ट पेमेंट बँक ही ही जी सहावी इन्स्टॉलमेंट इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये गेलेली आहे. माझी तिसरी इन्स्टॉलमेंटवरती जर लिंकवरती क्लिक केलं तर ती the Aurangabad district cooperative म्हणजे सहकार बँक आहे त्यामध्ये गेलेली दाखवत आहे. तर ही माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली? जर माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.